नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अजिंठा घाटात पुणे रावेर बसचा भीषण अपघात, अपघातात 9 जखमी. अजिंठा घाटात अपघाताची मालिका सुरूच. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटात बस पलटी होऊन 9 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 1च्या सुमारास घडली. सदर बस पुणे येथून रावेर येथे 66 प्रवासी घेऊन जाणारी बस क्रमांक MH 40 Y 5197 ही बस अजिंठा घाटात दुपारी 1 वाजेच्या सुमारास रस्त्याच्या बाजूने पलटी झाली. यात 9 प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी फौजदार शरद वाघुले, रामराव आडे, भागवत शेळके, ज्ञानेश्वर बेले, ईश्वर पाटील आदी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन स्थानिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले आहे. 9 जखमींना अजिंठा ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी हलवले व बाकी सुखरूप असलेल्या प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसून दिले. या घटनेदरम्यान गंभीर जखमी झालेल्या तिघांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालय घाटी येथे पाठवण्यात आले. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची नावे खालीलप्रमाणे: सुशीलाबाई दिनकर निरखे वयवर्ष 70 राहणार जामनेर, सुमित्रा दिनकर निरखे वयवर्ष 48 राहणार जामनेर, विजय हरी सूर्यवंशी वयवर्ष 72 राहणार जामनेर या तिघांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले. किरकोळ जखमींची नावे: सरुबाई शामराव पाटील वयवर्ष 65 राहणार श्रीरामपूर, वसंत विठ्ठल पठारे वयवर्ष 65 राहणार सोयगाव, निखिल किरण पाटील वयवर्ष 13 राहणार श्रीरामपूर, संध्या वसंतराव पठारे वयवर्ष 63 राहणार सोयगाव, जयमाला विजय सूर्यवंशी वयवर्ष 60 राहणार जामनेर, ज्योती साईचंद्र बासनेवल वयवर्ष 40 राहणार संभाजीनगर यांच्यात वरील 3 गंभीरला रेफर केले. बाकी खालील 6ंचा उपचार अजिंठा दवाखान्यात सुरू होता. नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची तोडमोड करणाऱ्या भाजपाला हटवा. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. महागाईच्या नावाने सत्तेत येऊन महागाई वाढवणारे सरकार भाजपा डॉक्टर कल्याण काळे. जालना लोकसभेच्या 2009च्या निवडणुकीत केवळ 8482 मतांनी पराभूत झालेल्या डॉक्टर कल्याण काळे यांनी यंदाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. जालना लोकसभा मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण वैजनाथ काळे यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे बाजार पट्ट्यात गुरुवार दिनांक 2 मे रोजी सभा घेण्यात आली.
आप पार्टी, शेका पक्ष या सगळ्यांचे नेते आणि जमलेल्या सर्व धर्मपंथ आणि 18 पगड जाती जमातीतील माझ्या मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, वेळ भरपूर झालेला कार्यक्रम खूप आहे पुढं आणि आपल्याला उमेदवाराचं भाषण ऐकायचं, कारण की उमेदवाराचं भाषण हे आश्वासक भाषण असतं. आपलं चालतंय.
यहाँ हिंदू मुस्लिम भाई भाई है, ऐसा आज भी मुझे लगता है, लेकिन कुछ लोग उसके अंदर कुछ ना कुछ डालने की कोशिश करते हैं और वो अपने को सबको मिलके दूर कर करके बाजू को चले जाना है. मैं आप यहाँ भी जो हमारे भाई बैठे हैं उनको भी मैं दुआ की दरखास्त करूंगा और उनसे भी दुआ की दरखास्त करूंगा. और मैं बात बताऊं, मेरे लिए यदि आप दुआ करेंगे अल्लाह ताला के पास और अल्लाह ताला वो आपकी दुआ कबूल करेगा. और एक बार मेरे आपने करे वाली दुआ कबूल हो गई, इंशाअल्लाह मैं कामयाब हो जाऊंगा. और आप ये करेंगे मेरे लिए, ये मुझे मालूम है. क्यों तो आपको भी पता है कि जमहूरियत के अंदर, ये हिंदुस्तान के अंदर जो जमहूरियत है, जो बाबा साहब की घटना है, वो जिंदी रहना चाहिए. और वो जिंदी यदि नहीं रही तो ये लोग आपस आपस में हमेशा के लिए बैर करने के लिए बैठे हैं. इसलिए मैं सब लोगों से गुजारिश करूंगा, आने वाले 13 तारीख को और मुझे कामयाबी दिलाना है. इतनी ही मैं आपसे गुजारिश करूंगा. बोलने जैसी बहुत.